नमस्कार, चला तर आज आपण बर्फी बनवूया. ही बर्फी उपवासालाही चालते आणि अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी आहे. दिसायलाही छान आहे, कलरही छान आला आणि चवीलाही छान, खूप गोड नाही आणि एकदम कमी साहित्यामध्ये होणार आहे, झटपट होणार आहे. तुम्ही नवरात्रात किंवा जन्माष्टमीला किंवा एकादशीला सुद्धा करू शकता ही बर्फी. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता तयारी करूया. छान असे मी वड्या पाडून घेतले, बघू शकता. तुम्हाला दाखवते मी एक तोडून. छान रवाळ अशी आपली बर्फी तयार झाली, एकदम काजू कतलीसारखीच टेस्ट तयार होते. आता मी पॅन गरम करायला ठेवला आणि हे मी मोठा कप घेतला. मोठ्या कपाने मी 3 कप मखाने घेतले. आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे 2-4 मिनिट खुसखुशीत होईपर्यंत. छान खुसखुशीत झाले. आता आपण बाजूला ठेवूया. आणि हा अर्धा कप घेतला मी, अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम आणि अर्धा कप खोबरं. ह्याच कपाने आपण साखर पण घेणार आहोत. आता मखाने पण थंड झाले, मिक्सरमधून बारीक काढून घेऊया आपण. तुम्ही हवं असल्यास तुम्ही गाळणीने पण गाळून घेऊ शकता. आता आपण काजू, बदाम आणि खोबरं मिक्सरमधून काढून घेऊया. आता मी पॅन गरम करायला ठेवला आणि ज्या कपाने मी मखाने घेतले त्याच कपाने मी 1 कप दूध घातलं आणि अर्धा कप मी साईचं दूध घातलं आणि 125 ग्रॅम साखर घातली. आपण जो कप घेतला होता काजू बदाम मोजून त्या कपाने साखर घातली 125 ग्रॅम. आणि हे थोडंसं जाडसर रवाळ काढलं मी, कारण आपल्याला रवाळ बर्फी तयार करायची आहे. तुम्हाला हवं असले तुम्ही अजून बारीकसुद्धा करू शकता. विलायची पूड घातली. एक 5-6 मिनिट उकळू द्यायचं. साखर पण विरघळायला जाते आणि दुधाला पण थोडासा घट्टपणा येते. तर छान आपलं दूध उकळायला गेलं. हे मिश्रण सगळं त्याच्यात घालायचं आणि हळूहळू हलवून घ्यायचं आपल्याला. हे सगळं आपल्याला मंद गॅसवरतीच करायचं, गॅस बिलकुल नाही वाढवायचा आहे. 1 चमचा तूप पण घातला मी. तुम्हाला हवा असल्यास घालू शकता, नाही घातला तरी चालते तूप. छान मिक्स करून घ्यायचं. छान घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं ते, कारण काजू बदाम खोबरं छान परातले जातात त्याच्यामध्ये, कच्चापणा बिलकुल जाणवत नाही. कमी गॅसवरती छान आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचं, म्हणजे वड्या छान पडल्या जातात आपल्या. हाताने बघायचं, छान गोळी तयार झाली. आता आपण ताटाला तूप लावून घेऊया आणि हे पूर्ण मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया.
छान ताटामध्ये पूर्ण पसरून घेऊया आपण. थोडंसं आधी उलथाण्याने हे पसरून घेऊया कारण ते गरम आहे. नंतर मी वाटीला थोडंसं तूप लावून वाटीच्या साहाय्याने पूर्ण ताटामध्ये पसरवून घेणार आहे. आणि आपल्याला हे 2 ते 3 तास असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण छान वड्या पाडून घेऊ त्याच्या. प्लेन करायचं वरून उलथाण्याच्या साहाय्याने. छान सुंदर अशी आपली रवाळ बर्फी तयार होते. थोडंसं मी पिस्ता किसून घातला. छान अशी आपली बर्फी तयार बघू शकता. आता आपण वड्या पाडून घेऊया 2-3 तासानंतर. मस्त वड्या पडल्यात बघू शकता. कलरही छान आला. तुम्ही नक्की करून बघा. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि उपवासाला चालणारी पण आहे. प्रवासातही नेऊ शकताय. असंही फ्रीजमध्ये एक 8-10 दिवस राहतात. धन्यवाद.